नमस्कार, मी श्रीमती कोकिळा ज्ञानदेव ढाके, पुण्याहून. या दीपोत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Renuka Arts तर्फे आयोजित दिवाळी पहाट या कार्यक्रमासाठी मी एक गीत सादर करते आहे. गीत गीत लिहिलेलं आहे महाराष्ट्र वाल्मिकी गदी माडगुळकर यांनी. जगाच्या पाठीवर या चित्रपटातील हे गीत गायलेलं आहे बाबूजींनी, म्हणजे सुधीर फडकेंनी, आणि त्याला संगीताचा साजसुद्धा त्यांनीच चढवलेला आहे. हे गीत मी आपल्यासमोर सादर करते. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला. कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला. ज्याची त्याला प्यार कोठडी, कोठडी तले सखे संगडी, हातकडी की अवजड बेडी, प्रिय हो ज्याची त्याला, प्रिय हो ज्याची त्याला. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला. जो तो आपुल्या जागी जखडे, नजर न धावे तटा पलीकडे, उंबरातले किडे मकोडे, उंबरी करीती लीला, उंबरी करीती लीला. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला.
कुणान माहित सजा किती ते, कोठून आलो ते नच स्मरते. सुटके लागी मन घाबरते, सुटके लागी मन घाबरते. जो आला तो रमला, जो आला तो रमला. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला. कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला. धन्यवाद.